काल जे बोललो मी, राष्ट्रवादीमुळं वाटोळं झालं असं बोललो नाही. राष्ट्रवादी युतीत आल्यामुळं कार्यकर्त्याचं वाटोळं झालं. कारण राष्ट्रवादीचे जिथं जिथं आमदार आहेत, आता इथल्या आमदाराचं मला माहीत नाही, पण अहमदपूर विधानसभेचे जे आमदार आहेत बाबासाहेब पाटील, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही. अजितदादाचे स्टेटमेंट आहे की अहमदपूरच्या आमदाराला 2,500 कोटी रुपयाचा निधी दिला, हे त्यांचं म्हणणं आहे. पण भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना, 110 आमदार आमचे असताना, भाजपची सत्ता असताना राष्ट्रवादीच्या आमदारांनी आमच्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता किंवा त्याला कुठला 5 पैशाचा निधी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दिला नाही, म्हणून आमच्या कार्यकर्त्याचं वाटोळं झालं, मी असं बोललो.
कालच एक स्टेटमेंट आलेलं आहे एक भाजपच्या पदाधिकाऱ्याचं, जे की जिल्ह्याचे मला वाटते अध्यक्ष आहेत, ते युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत. भाजपा या ठिकाणी उदगीर विधानसभा ही स्वतंत्र लढणार आहे. म्हणजे आपल्यासोबत काही चर्चा झालेली आहे का?
नाही नाही, माझ्याबरोबर अशी चर्चा काही झालेली नाही.
का पक्षाचं काही ठरलेलं आहे का?
नाही नाही, काय काय नाही ठरलं. राज्याचं नेतृत्व जे काही सांगत आम्ही बिलकुल त्या पद्धतीने जाऊ.
मग ते जे वाक्य जे बोललेलं आहे किंवा त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे, पेपरला बातम्या सुद्धा आहेत, पण त्या संदर्भात आपल्याला काही कल्पना आहे का?
नाही नाही, कल्पना नाही मला. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठलीही चर्चा केली नाही.
त्यांच्यावर काही कारवाई करणार का? मनानं कसं आपण बोलला तसं म्हणून?
नाही, कारवाई करू ना, अडचण काय कारवाई करा. कारण जळकोट तालुक्यामध्ये माझी सही नसताना त्याच्या त्याच्या लेटर पॅडवर माझी डुप्लिकेट सही करून मी तालुका अध्यक्ष झालो. सत्कार घेत जो माणूस आता फिरतोय त्याच्यावर 420चा गुन्हा नोंदवेल. फक्त मी म्हणतो की बाबा सगळे आपले आहेत, कुठं करीत बसावं, पण हे असं गैर करणं चुकीचं आहे.
उद्या तुमची सही ना अजून दुसरं काही बी लेटर पॅड काढतील ना?
नाही नाही, असं कसं होईल? माझं लेटर पॅड जे आहे तेच ग्राह्य धरलं जातं. कोणी काही काढून त्याच्यावर जर माझी सही केला डुप्लिकेट तर ते नाही चालणार.
नाही, मग आपलं समजून तुम्ही त्यांना माफ करणार आहेत का?
नाही, आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून समज देऊ.
जळकोट तालुक्याचा मग अध्यक्ष कोण आहे सध्या?
जळकोट तालुक्याचा अध्यक्ष सत्यवान पांडे हा अधिकृत अध्यक्ष आहे. ते गोविंदांनाच्या म्हणण्यानुसार केलं.
गोविंदांनाची माझी चर्चा झाल्यावर झाले, राहुल भैयाची चर्चा झाली.
उदगीर तालुक्यातील काही भाजपचे कार्यकर्ते, सर्व भाजप हा महायुतीतला घटक पक्ष आहे, तरी पण काही कार्यकर्ते हे एका विशिष्ट इच्छुक उमेदवाराच्या पाठीशी दिवस रात्र फिरत आहेत. तुम्हाला याची कल्पना आहे का आणि तुम्ही त्यांना काही समज देणार
नाही, मला नाही कल्पना ते.
की आम्ही स्वतंत्र लढू आणि एका इच्छुक उमेदवाराला निवडून आणू असं त्यांनी छाती ठोकपणे सांगत आहेत सगळीकडे. मग हे भाजपला गटबाजी आहे का महायुतीला हे धोका आहे?
नाही, हे असं कोण सांगतंय ह्याची कल्पना मला अजिबात नाही. तरी आपण आता उद्याच्याला बघतो मी असं कोण म्हणतंय काय म्हणतंय.
नाही, सोबत फिरत आहेत त्यांनी.
नाही, सोबत फिरणं वेगळं, सोबत म्हणजे काय भांडण तर नाही की आमचं.
इच्छुक उमेदवाराच्या पाठीमागे फिरत आहेत.
दुश्मन इच्छुक उमेदवार कोण असते, कशाला इच्छुक? पार्टी लोकशाही आहे, राज्याचं नेतृत्व जे सांगेल आम्ही त्या पद्धतीने जाऊ.
साहेब, मग अहमदपूरमध्ये भाजपाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची महायुती नाही का?
आहे ना, आहे, कोण नाही.
तुम्ही म्हणलात ना वाटोळा झालं पक्षाचं काय कार्यकर्ते.
वाटोळ कार्यकर्त्याचं वाटोळ झालंय ना, स्पष्ट आहे, स्पष्ट आहे. आता आजही बोलतो, उद्या बोलतो, आणखी तुम्हाला कुठं बोलायचं तो बोलतो.
आता जर समजा महायुतीनं जर ठरवलं बाबासाहेब पाटलांना तिथली जागा द्यायचं, काम करणार आहेत का त्यांच्या?
नाही करणार आम्ही.
बाबासाहेब पाटलांचं काम करणार नाही.
एक मिनिट, राष्ट्रवादीनं आमचं काम केलं नाही म्हणून आम्ही बाबासाहेब पाटलाचं काम चुकून सुद्धा करणार नाही. एकही कार्यकर्ता करणार
महायुतीतून जागा सुटली तरी मग उदगीर मतदारसंघाची काय आहे?
तरी आता ते राहुल भैयाला विचार.
नाही, तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय आहे?
नाही, जिल्हाध्यक्ष ऐका तुम्ही, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
उदगीर मतदारसंघ
जिल्हाध्यक्ष म्हणून उदगीरची जनता काय करणार आहे हे काय अजून मी त्यांच्याशी चर्चा केली नाही. त्यांच्याशी एक दोन दिवसामध्ये चर्चा करतो आणि मग तुम्हाला सांगतो.
म्हणजे चर्चा करून स्वतंत्र निर्णय तुम्ही घेणार
नाही घेणार, कसं घेणार?
जनतेचं असं असेल तर, जनतेचं म्हणणं असेल स्वतंत्र लढण्याचं तर
कसं
समजा तुमच्या कार्यकर्त्यांनी जर ठाण मांडून बसले की आम्हाला इथून भारतीय जनता पार्टीचीच उमेदवारी पाहिजे आणि कमळ पाहिजे, तर तुम्ही भूमिका बदलणार का अहमदपूर सारखी?
तुम्ही निर्णय घेणार.
असं नाही बदलणार.
आत्ताही बोलले ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब बोलताना, बाबा ही भाजपची जागा इथली कमळाची जागा आहे.
आहे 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 ना.
हा.
उदगीर, अहमदपूर, लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये अहमदपूर 4000ची लीड आहे, उदगीरला सुद्धा 4000ची लीड आहे. इतक्या गहन वातावरणात, इतकं म्हणजे गढूळ वातावरण झालं होतं, म्हणून हक्कानं भारतीय जनता पार्टीला दोन्ही जागा सोडाव्यात असं राज्याच्या नेतृत्वाला आग्रह धरणार होता.
पण नाही सुटली उदगीरची जागा तर?
नाही सुटले ते घरी बसू.
पण प्रचार करणार नाही?
हा, नाही करणार.
महायुतीचा प्रचार करणार?
आमच्याकडे नाही करणार. इथं काय करणार आहे त्यांना माहिती. अहमदपूरला नाही करणार.